गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक 16, समास 3, पृथ्वीस्तवन. ब्रह्मानुभव आलेल्या व त्या स्थितीमध्ये स्थिरावलेल्या सत्पुरुषांना साक्षात्कार होतो. ते स्वतःच्या हृदय मंदिरामध्ये त्यांना ब्रह्मस्वरूप आत्म्याचे दर्शन होते आणि बाहेर विश्वामध्ये जिकडे तिकडे ईश्वराच्या विभूतीचे दर्शन घडते. या पृथ्वीवर पंचमहाभूतांनी तयार झालेल्या देहाच्या आधाराने आपण जीवन जगतो. आपल्या जीवाला धारण करणाऱ्या पंचभूतांच्या सामर्थ्याची जाणीव होणे हा ब्रह्मदर्शनाचाच एक परिणाम आहे. श्री समर्थ येथे पृथ्वीचे स्तवन करतात. प्रथ या धातूपासून पृथ्वी हा शब्द तयार होतो. प्रथ म्हणजे वाढणे, मोठे होणे किंवा पसरणे. जी सर्व दिशांना पसरलेली आहे अशी ती पृथ्वी. तसेच पृथ्वीराजामुळे या भूमीला पृथ्वी नाव मिळाले. पृथू हा पहिला राजा, याने गोरूपधारी भूमीचे दोहन करून अनेक बीजे उत्पन्न केली. जमीन सारखी करून शहरांची व गावांची रचना केली, स्थापना केली. अशा या पृथ्वीचे स्तवन म्हणजे स्तुती समर्थांनी या समासात केली आहे.
श्रीराम समर्थ श्रीराम. धन्य धन्य हे वसुमती, हिचा महिमा सांगो किती, प्राणी मात्र तितुके राती तिच्या आधारे श्रीराम. की येथे वसुमती हा शब्द आला. वसु म्हणजे सोने, रत्न अथवा द्रव्य. जिच्या पोटात नाना प्रकारची रत्ने व जिच्या पाठीवर अनेक नवरत्ने सापडतात ती वसुमती होय. अशा या पृथ्वीच्या आधाराने संपूर्ण जीवसृष्टी जगते. ती पृथ्वी खरोखरच धन्य असून तिचे महात्म्य कसे व किती वर्णन करावे. अंतरिक्ष राहती जीव, तोही पृथ्वीचा स्वभाव, देहे जड नसता जीव कैसे जगती श्रीराम. की या पृथ्वीभोवतीच्या वातावरणात राहणाऱ्या जीवांचे शरीरातही पृथ्वी तत्व असते. जीवसृष्टी जलप्रधान आहे. जलप्रधान जीवशरीरात पृथ्वी ही असते. जलप्रधान रेत व स्त्रीबीजाने गर्भधारणा होते. देह जड अचेतन असला तरी या देहाशिवाय जीव जगू शकत नाही. जाळीती पोळीती कुदळीती नांगरती उकरती खाणती मळमूत्र तिजवरी करीती आणि वमन श्रीराम. नासके कुजके जर्जर पृथ्वी वीण कैसी थार. <clears throat> देहांतकाळी शरीर तिजवरी पडे श्रीराम. बरे वाईट सकळ काही पृथ्वी वीण थार नाही. नाना धातु द्रव्य तेही भूमीचे पोटी श्रीराम. की या पृथ्वीवर विटा करण्यासाठी माती म्हणजे पृथ्वी जाळतात. शेकोटी पेटवून आपण थंडीच्या दिवसामध्ये शेकोटी पेटवतो तेव्हा शेकोटी पेटवून त्या पृथ्वीला चटके बसतात. नंतर शेत नांगरण्यासाठी कुदळ, नांगर, पहार, टिकाव इत्यादींनी त्या पृथ्वीला आपण जखमा करतो. त्या पृथ्वीला विहीर वगैरे खोदण्यासाठी तिला आपण खणतो, म्हणजे तिच्यावर किती घाव घालतो आपण. विष्ठा, मूत्र व ओकारी इत्यादी घाण पण तिच्यावरच टाकली जाते. नासक्या नासक्या गोष्टी, कुचक्या अन्नपदार्थ, फाटक्या वस्तू याही सगळ्या त्या पृथ्वीतच सामावल्या जातात. याशिवाय मेलेली शरीरे देखील पृथ्वीमयच होतात. अशा रीतीने बऱ्या वाईट पदार्थांना पृथ्वीशिवाय गती नाही. मग खरोखरच पृथ्वी किती क्षमाशील आहे. तिच्यावर आपण इतकं सगळं कुचकं नासकं सगळं फेकतो, मलमूत्र करतो, तरीही ती आपल्याला क्षमाच करते. ती सगळं सहन करते आणि स्वतःमध्ये सामील करून घेते. सर्व जीवांचं भार ही पृथ्वीच वाहते.
एकास एक संहारिती, प्राणी भूमीवरी असती, भूमी सांडून जाती कोणीकडे श्रीराम. गड गड कोठे कोठ पुरे पट्टणे, नाना देश कळती अटणे, देव दानव मानव राहणे पृथ्वीवरी श्रीराम. की एखादा प्राणी दुसऱ्या प्राण्यांना ठार मारतात, पण ते दोन्हीही मारणारा आणि मरणारा हे दोघेही भूमीवरच राहतात. ती भूमी सोडून ते जातीलच कुठे? भूमीशिवाय कुठे दुसरीकडे माणसाला जाताच येत नाही. पूर्वीच्या काळी अनेक प्रकारचे किल्ले असायचे. आजही आपल्याला ते किल्ले पाहायला मिळतात. ते किल्ले नंतर गावाच्या संरक्षणासाठी तटबंदी लावलेली असत, मोठ्या मोठ्या भिंती असत बघा. काही काही जुन्या शहरांमध्ये आजही आपल्याला ते पाहायला मिळते. ते किल्ले, तटबंद्या, लहान गावे, मोठी शहरे ही सगळी पृथ्वीवरच असतात. आपण अनेक प्रकारचे देशाटन करतो तेव्हा देशाटनाने पृथ्वीवरील अनेक देश आपल्याला कळतात. देवमूर्ती, दानव व मानव हे सगळेजण या पृथ्वीवरच राहतात. नाना रत्ने हिरे परिस, नाना धातू द्रव्यांश, गुप्त प्रगट कराव्यास पृथ्वी विण नाही श्रीराम. मेरू मांदाळ हिमाचळ, नाना अष्टकुळाचळ, नाना पक्षी मच्छव्याळ भूमंडळी श्रीराम. की या पृथ्वीमध्ये अनेक प्रकारची रत्ने, हिरे, परीस असे अनेक धातू व द्रव्ये या पृथ्वीमध्ये दडून असतात व ती पृथ्वीतून मनुष्य बाहेर काढतो. त्यानंतर मेरू व मांदार यासारखे हिमाचल यासह महेंद्र, मलय, विघ्न, परियात्र असे अनेक प्रकारचे पर्वत, अनेक पक्षी, मासे व सर्प हे सगळे या पृथ्वीवरच आहेत. नाना समुद्र पैलीकडे, भोवते अर्णोदकाकडे, असंभाव्य तुटले कडे भूमंडळाचे श्रीराम. की अशा या पृथ्वीला भौगोलिक दृष्टीने विचार केला तर भौगोलिक शास्त्र असं सांगते की या पृथ्वीला 7 वेढ्यांनी समुद्रांनी वेढलेला आहे. अशा अनेक सागरांच्या पलीकडे पृथ्वीभोवतीच्या वातावरणातही पाण्याचे जणू तिच्याभोवती रिंगण आहे. पृथ्वीचे उंच उंच कडे जागोजागी तुटलेले दिसतात. त्यामध्ये गुप्त विवरे लहान थोरे अपारे, तेथे निबिड अंधकारे वस्ती कीजे श्रीराम. विवरे याचा अर्थ गुहा आहे. त्या पर्वतांच्या कड्यामध्ये लहान मोठी कित्येक विवरे म्हणजे गुहा असून त्यात अंधारच अंधार पसरलेला असतो.
आवरणोदिक ते अपार, त्याचा कोण जाणे पार. उनन दाटले जळचर, असंभाव्य मोठे श्रीराम. त्या जीवनास आधार पवन, निबिड दाट आणि घन. फुटो शके ना जीवन कोणेकडे श्रीराम. त्या प्रभंजनासी आधार, कठीणपणे अहंकार. ऐसा त्या भूगोळाचा पार कोण जाणे श्रीराम. की या पृथ्वीभोवतीच्या जे सागरी पाण्याच्या वेढ्यामध्ये अनेक प्रकारचे क्षुद्र आणि प्रचंड असे जलचर प्राणी राहतात. ते पाणी अत्यंत दाट, एकसंध व वजनदार असल्यामुळे, वजनदार वातावरणाच्या वायूच्या दाबामुळे, आधारामुळे ते कुठेच वाहून जात नाही. हा वायू एकोहम या मूळ अहंकाराच्या सत्तेमुळे म्हणजे त्याच्या कठीणत्वामुळे सूत्रवायूच्या रूपाने असतो. अशा या पृथ्वीचा खरोखर अंतपार कोण जाणेल? नाना पदार्थांच्या खाणी, धातू रत्नांच्या दाटणी, कल्पतरू चिंतामणी, अमृतकुंडे श्रीराम. नाना दीपे नाना खंडे, वसती उद्वसे उदंडे, तेथे नाना जीवनांची बंडे वेगाळली श्रीराम. की कोळशाच्या मोठ्या मोठ्या खाणी असतात, दगड, धातू, रत्ने असलेल्या अनेक खाणी, कल्पतरू, चिंतामणी, अमृतकुंडे ही सर्व या पृथ्वीवरच आहेत. या पृथ्वीवर काही सलग भूभाग आहे तर कित्येक प्रकारची बेटे या पृथ्वीवर असून त्यावर मनुष्यादी प्राण्यांची वस्ती आहे. त्या सर्वांची जीवन पद्धती वेगळी वेगळी असते. मेरू भोवते कडे कापले, असंभाव्यास कडोसे पडिले, निबिड तरू लागले नाना जिनसी श्रीराम. त्या सन्निध्य लोकालोक, जेथे सूर्याचे फिरे चाक, चंद्रादी <coughs> द्रोणादी मैनाक महागिरी श्रीराम. की या मोठ्या पर्वतांच्या बाजूने काही कापीव कडे असतात आणि त्याच्या चकचकीत म्हणजे त्याच्यावर सूर्याची किरणे पडले की ते पाषाण पृष्ठभागावर चमकायला लागतात. पृथ्वीवर अनेक प्रकारच्या प्रचंड वृक्षांची मोठमोठी जंगले आहेत. आणि त्या पर्वतांमध्ये लोकालोक नावाचा पौराणिक पर्वत असून तो पृथ्वीभोवती फिरतो. सूर्याच्या भ्रमणाची कक्षा तेथे असून त्या पलीकडे अंधारच अंधार आहे असं म्हटले जाते. चंद्रादी, द्रोणादी व मैनाक ही प्रचंड पर्वतेही तेथे आहेत. पण या सगळ्या पौराणिक कल्पना आहेत. म्हणून डॉक्टर काका म्हणतात की या गोष्टी वाचल्यावर याच्यावर फारशी चर्चा करायची नाही, त्याला फक्त हो म्हणायचं आणि पुढे चलायचं. नाना देशी पाषाण भेद, नाना जिनसी मृतिका भेद, नाना विभूती छंदबंद, नाना खाणी श्रीराम. की वेगवेगळ्या प्रदेशात कडप्प्यासारखे वेगळे वेगळे दगड असतात. कुठे या भूमीवर लाल माती दिसते तर कुठे काळी माती दिसते तर कुठे पांढरी जमीन दिसते. या पृथ्वीवर फार मोठ्या विभूती झाल्या व आहेत. अनेक छंद जोपासणारी माणसेही आहेत. त्याचबरोबर जरायुजादी चार पृथ्वीच्या खाणींच्या बंदिस्तीत अनेक लोक, अनेक जीव इथे आहेत. बहुरत्न हे वसुंधरा, ऐसा पदार्थ कैसा दुसरा, अफाट पडिले सैरा वैरा, जिकडे तिकडे श्रीराम. की या पृथ्वीला वसुंधरा हे एक नाव आहे या म्हणजे म्हणतात. बहुरत्न हे वसुंधरा, ऐसा पदार्थ कैसा दुसरा. याशिवाय पृथ्वीला रत्नगर्भाही म्हणतात, कारण तिच्या पोटामध्ये अनेक प्रकारची रत्ने आहेत. तिच्यासारखी दुसरी वस्तूच नाही. या पृथ्वीवर अनेक प्रकारचे जिन्नस वाटेल तसे व वाटेल तिकडे पसरलेले आपल्याला पाहायला मिळतात. अवघे पृथ्वी फिरोन पाहे, ऐसा प्राणी कोण आहे, दुजी तुलना नसाहे, धरणी विषयी श्रीराम. पृथ्वीलाच आपण धरणी म्हणतो, धरणी माता म्हणतो, कारण या पृथ्वीचा धांडोळा घेण्याचं जर सामर्थ्य कोणात आहे, कारण एवढी मोठी ही अचाट पृथ्वी, त्या पृथ्वीची बरोबरी कोणी करू शकत नाही किंवा तिचा पसरलेला पसारा सुद्धा आपल्या आवाक्यात नाही आहे की आपण ते सगळं बघू शकू. एवढी ही मोठी पृथ्वी आहे. नाना वल्ली नाना पिके, देसो देसी अनेके, पाहो जाता सारिख्या सारिखे, एकही नाही श्रीराम. की या पृथ्वीवर अनेक देशामध्ये अनेक प्रकारच्या वेली, अनेक प्रकारची फळे, धान्ये इत्यादी पिकतात. त्यात कितीतरी विविधता आपल्याला पाहायला दिसते. एकासारखे दुसरे नाही, इतकी विविधता त्यामध्ये दिसते. स्वर्ग मृत्यू आणि पाताळे, अपूर्व रचली तीन जाळे, पाताळ लोकी महाव्याळे, वस्ती की जय श्रीराम. की पृथ्वीवरील स्वर्ग, मृत्यू व पाताळ अशा तिन्ही लोकांची अपूर्व रचना आहे. त्यापैकी पाताळात शेष असं म्हणतात की पाताळात शेष नाग राहतो. हिमालयामध्ये स्वर्ग आहे व समुद्रकाठी घाटाखाली पाताळ आहे आणि मध्ये मृत्यूलोक आहे. मग पाताळात राहणाऱ्या अहिरावण व महिरावणचे मंदिर कोकणातील ठाणे जिल्ह्यात आहे. तर पाताळगंगा ही नदी कोकणातून वाहते. अशा प्रकारे या पृथ्वीवर नाना वल्ली बीजांची खाणी, ते हे विशाळ धरणी, अभिनव कर्त्याची करणी होऊन गेली श्रीराम. की अशा अनेक प्रकारच्या औषधी व वनस्पतींची बीजांची पृथ्वी ही जणू काही खाण आहे. ईश्वराच्या अनादी संकल्पाने अशी सगळी अद्भुत रचना निर्माण झालेली आहे. गडकोठे नाना नगरे, पुरे पट्टणे मनोहरे, सकळा ठाई जगदीश्वरे, <coughs> वस्ती की जय श्रीराम. की अनेक किल्ले, तटबंद्या, सुंदर सुंदर गावे, सुंदर शहरे व महानगरे इत्यादी या सर्वांमध्ये हा ईश्वरच जणू काही व्यापून राहतो. महाबळी होऊन गेले, पृथ्वीवरी चवताळले, सामर्थ्य निराळे राहिले, हे तो घडेना श्रीराम. की आजपर्यंत या जगामध्ये वालीसारख्या प्रचंड सामर्थ्यशाली पुरुषांनी अचाट कृत्य करून या पृथ्वीवर प्रचंड धिंगाणा घातला असला तरी त्या पृथ्वीला सोडून त्यांना राहता आले नाही. पृथ्वीला सोडून कोणालाच राहता येत नाही. असंभाव्य हे जगती, जीव किती एक जाती, नाना अवतार पंगती, भूमंडळावरी श्रीराम. की अशा या अफाट जगात कितीतरी सामान्य जीव जन्माला येतात आणि जन्मून पुन्हा मरतात. ईश्वराचे पूर्ण अवतार, अर्ध व अंशादी अवतारही कितीतरी आजपर्यंत या पृथ्वीवर झाले व गेले आहेत. सध्या रोकडे प्रमाण, काही करावा न लगे अनुमान, नाना प्रकारींचे जीवन, पृथ्वीचे निआधारे श्रीराम. की सर्व जीवांचे जीवन या पृथ्वीच्या आधारानेच चालते. आपल्याला जर आधार नसता तर आपण कल्पनाच करू शकत नाही. सगळं आधांतरीच राहिलं असतं. आधाराशिवाय आपण जगूच शकत नाही. हे समजण्यासाठी तर्काची अजिबात गरज नाही. आजही ते सर्वांना प्रत्यक्ष दिसते. कित्येक भूमी माझी म्हणती, शेवटी आपणची मरोन जाती, कित्येक काळ होता जगती, जैसी तैसी श्रीराम. की ही जी पृथ्वी आहे ना, या पृथ्वीवर जगतामध्ये प्रचंड भांडणं सुरू असतात, युद्ध सुरू असतात. आपल्याला माहिती की महाभारतही जमिनीचा तुकडा न दिल्यामुळेच घडले आहे. युद्धही आता त्याचमुळे सुरू आहे. भावाभावांची भांडणे, भावा बहिणींची भांडणे, काका पुतण्यांची भांडणे, शेजारी पाजाऱ्यांशी भांडणे, हे सगळे या पृथ्वीच्या जमिनीवर माणसं आपला मालकी हक्क सांगतात आणि त्यासाठी खूप भांडणे करतात. पण असे मालकी हक्क सांगणारेही शेवटी स्वतःच मरतात. पृथ्वी मात्र अंतकाळपर्यंत टिकून राहते. ऐसा पृथ्वीचा महिमा दुसरी काय द्यावी उपमा, ब्रह्मादिकापासून आम्हा आश्रयोची आहे श्रीराम. की असे हे पृथ्वीचे महात्म्य आहे. ब्रह्मदेवापासून तर आम्हा सर्व जीवसृष्टीपर्यंत सर्वांनाच आश्रय देणाऱ्या या पृथ्वीला उपमा कोणाची द्यावी? अशा सर्व अचेतन व सचेतन आणि स्थावर व जंगम पदार्थांना केवळ पृथ्वीचाच आधार आहे. सर्व प्राणी मात्र या पृथ्वीवरच, पृथ्वीच्याच आधाराने इथे राहत असतात. इतर ग्रहावरील परिस्थितीची आपल्याला निश्चित माहिती नाही, पण निसर्गाचे सारे सौंदर्य या पृथ्वीवरच दृष्टीस पडते या शंकाच नाही. बाराही महिने पांढऱ्या शुभ्र बर्फांनी आच्छादलेले पर्वत, शेकडो मैल वाहणाऱ्या नद्या व त्या नद्या वाहत असताना अनेकांना जीवन देणाऱ्या या पृथ्वीवरच्या या नद्या आहेत. प्रचंड पाण्याचे साठे असलेले समुद्र, नाना प्रकारची फळे, फुले, वेली, धान्य असणाऱ्या वनस्पती, अनेक रंग व रूप असणारे प्राणी, अशा विविधतेने नटलेले असे अलौकिक सौंदर्य फक्त पृथ्वीवरच आढळते. मनुष्य प्राणीही येथेच निवास करतो. त्यातील मनुष्याच्या अंगी विलक्षण सामर्थ्य असते. या पृथ्वीवरील सर्व साहित्य वापरूनच माणूस इथे स्वर्ग किंवा नरक निर्माण करू शकतो. अशा अत्यंत क्षमाशील असणाऱ्या या पृथ्वीची पूजा करायला आपल्याला शास्त्र सांगते. कुठलीही पूजा असली तर पृथ्वीची पूजा करायला आपल्याला गुरुजी सांगतात. आपल्या घरी बघा, जेव्हा कुठली अशी पूजा असते तेव्हा गुरुजी आपल्याला आधी सूर्याची म्हणजे दिव्याची पूजा करायला सांगतात आणि लगेचच पृथ्वीची सुद्धा पूजा करायला सांगतात. आपणही सकाळी उठल्याबरोबर जमिनीवर पाय ठेवण्यापूर्वी त्या भूमीला नमस्कार करतो आणि म्हणतो ना की समुद्रे वसने देवी पर्वस्तन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्वमे. अशा या पृथ्वीचे संरक्षण करण्याची, पर्यावरणाचे संतुलन बिघडणार नाही याची काळजी तुम्ही आम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे. पृथ्वीतील सर्व घटकांना पाहताना त्यातील ईश्वर तत्वाची जाणीव ठेवली तर या पृथ्वीची झीज होणार नाही. जीवांच्या कल्याणासाठीच ईश्वराने त्या पृथ्वीची निर्मिती केली आहे. मग ही त्याची निर्मिती असताना त्याला धक्का लावण्याचा अधिकार आपल्याला नाही. म्हणूनच आपण सर्वजण या पृथ्वीची झीज होणार नाही याची काळजी घेऊयात.
जय जय रघुवीर समर्थ.